सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. मी पण एकदम मस्त. आणि माझ्या झोपच झाली नाही. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. <clears throat> माझा आवाज तर आजच बसलेला आहे आणि मी आजच सकाळी पोहोचले बीडमध्ये, कारण रात्री बसलेले. रात्री मी ब्लॉग काढणार होते, पण ब्लॉग काढायला कोणीच नव्हता हा मोबाईल पकडायला आणि पोच माझ्याकडे बॅगे पण होते, त्याच्यामुळे काही दाखवलं नाही तुम्हाला. मी रात्री 10च्या ट्रॅव्हल्सने बसले होते आणि मी सकाळी 5लाच पोहोचले इथे. आणि 5ला पोहोचले तर खूप अंधार होता बीडमध्ये. मग नंतर ॲटोने आले इथे घरापर्यंत रिक्षाने. आणि तुम्ही म्हणता ना असं काय, तर मी आत्ता झोपेतनं उठले, कारण माझं आल्यावर खूप भयंकर प्रचंड डोकं दुखत होतं. आणि मी आलेले आहे माझ्या सिस्टरच्या घरी, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण सिस्टर काय माझ्या कॅमेऱ्यासमोर येऊ नाही शकत, कारण तिला नाही आवडत आणि ती जरा खडूस आहे. <laughs> आणि आता इथं आले, आता झोप झाली आहे माझी. सो आता नाश्ता वगैरे करणार, आवरणार आणि मी आणि माझी सिस्टरला घेऊन मी जाणार. मी काय माझी बाईक आणलेली नाही, तर सो इथून दाजीची बाईक आहे, ती घेऊन जाणार आहे मी माझ्या गावी. तर तुम्हाला मी सगळं काही दाखवणारच आहे की माझे फॅमिली, तर तुम्हाला दाखवते. चला आता मी जाते खाली. मी वरतीच्या मजल्यावर होती झोपलेली, आता मी जाणार आहे. काल ती सिस्टर आवाज देत आहे, चला बघूया तिने काय बनवलेलं आहे. <laughs>